जय हिंद मित्रांनो. आता व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की आता आचारसंहिता लागणार आहे, तर आपल्या ग्राउंडचं काय? तर मित्रांनो आपलं ग्राउंड हे वेळेवर होईल मित्रांनो. आता हा ही कोणती वेळ आहे, कोणत्या महिन्यामध्ये आपलं ग्राउंड होईल, त्याच्या अगोदर आपल्या ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट आहे आणि कोण काय काय इव्हेंट कोणते किती किती मार्कासाठी आहे आपल्याला, आपण ते बघू मित्रांनो. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता शेवटपर्यंत आपण तारीख पण सांगणार आहे ग्राउंडची, ग्राउंड कोणत्या महिन्यात होईल आणि किती तारखेला होईल. तर बघा मित्रांनो, आपण बघू की आपली जी शारीरिक चाचणी आहे तिच्यामध्ये कोणत्या इव्हेंटला किती गुण आणि कोणत्या पदासाठी कोणते इव्हेंट आहे तर ते आपण बघणार आहोत मित्रांनो. तर बघा आपली जी पोलीस भरती निघाली आहे याच्यामध्ये पाच प्रकारचे पद आहे मित्रांनो. पाच प्रकारचे पद म्हणजे बघा, पहिलं पद आहे पोलीस पोलीस शिपाई आणि दुसरा आहे एस आर पी एफ, तिसरा आहे पोलीस वाहन चालक, चौथा आहे कारागृह पोलीस शिपाई आणि पाचवा आहे बँड्समन. तर बघा याच्यासाठी जे सर्व पद आहे तर एस टी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे मित्रांनो. एस सी कॅटेगरी आपली एस टी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांची हाईटमध्ये पाच इंच म्हणजे पाच सेंटीमीटर पाच सेंटीमीटर एवढी सूट देण्यात आली आहे मित्रांनो. तर त्यांचं अभिनंदन ज्यांना सूट मिळाली ते. आता ते ते यांच्यामध्ये कसं आहे, आता एस आता ऑलरेडी एस टीले आपले एस टी मध्ये ऑलरेडी म्हणजे एस टी मध्ये ऑलरेडी त्यांना हाईटमध्ये सूट होती, पण ते काही भागातच होती मित्रांनो. म्हणजे जसं की गडचिरोली झाली तिकडं होते. आता इकडं आपल्या पुऱ्या ऑल महाराष्ट्रामध्ये एस टी जे कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमध्ये हाईटला पाच सेंटीमीटर एवढी सूट मिळाली आहे मित्रांनो. तर बघा ही सूट काही लहान नाही मित्रांनो, हे भरपूर विद्यार्थी याच्यामध्ये क्वालिफाय होणार आहे. म्हणजे कॉम्पिटिशन जे आहे एस टी कॅटेगरीचं ते वाढणार आहे मित्रांनो. तर बघू आपण कॉम्पिटिशन वाढो ना वाढो ते काही एवढं विशेष नाही आहे. आपलं आपलं ग्राउंडवर फोकस असला पाहिजे, लक्ष असलं पाहिजे. तर मित्रांनो बघा आपल्याला शारीरिक चाचणीमध्ये किती गुण हवे, तर मित्रांनो ह्या आता आपण बघू. बघा शारीरिक चाचणीमध्ये पोलीस शिपाई प्रवर्ग म्हणजे पोलीस शिपाई जो प्रवर्ग आहे त्याच्यासाठी किती ग्राउंड असायला पाहिजे, ग्राउंड कोणतं आणि काय आहे, कोणते इव्हेंट आहे ते ग्राउंड ते बघू आता. तर बघा मित्रांनो आपण बघू पोलीस शिपाई, पोलीस शिपाई. तर बघा याच्यासाठी मित्रांनो सोळाशे मीटर, सोळाशे मीटर आणि आठशे मीटर. आता बघा हे जे सोळाशे मीटर आहे हे हे पुरुष उमेदवार पुरुष उमेदवारासाठी आहे आणि आठशे मीटर जे आहे ते महिला उमेदवारासाठी आहे. तर बघा आता याच्यानंतर आहे आपला इव्हेंट, तो आहे शंभर मीटर, शंभर मीटर आणि तिसरा इव्हेंट आहे गोळा, तिसरा इव्हेंट आहे गोळा, तिसरा इव्हेंट आहे गोळा. तर बघा सोळाशे मीटरला किती गुण आहे, सोळाशे मीटरला किती गुण आहे, तर सोळाशे मीटरला गुण किती आहे, सोळाशे मीटरला आहे वीस गुण, वीस गुण. आणि शंभर मीटरसाठी आहे आपले पंधरा गुण, पंधरा गुण शंभर मीटरसाठी आहे. आणि गोळ्यासाठी सुद्धा गोळ्यासाठी सुद्धा पंधरा गुण आहे मित्रांनो. तर असे टोटल आपले जे ग्राउंड म्हणजे आपली जे शारीरिक चाचणी आहे याच्यामध्ये आपल्याला किती गुण आहे एकूण, एकूण गुण आहे पन्नास. किती आहे? पन्नास गुण. एकूण किती आहे? पन्नास गुण. तर आता मी सांगतो पन्नास गुण आहे एकूण. तर कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहे, कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहे, आता ओपनचे आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांमध्ये ब लय मोठा फरक असतो, म्हणजे जवळपास पाच ते सहा मार्काचा फरक असतो. तर मी माझ्या अंदाजाप्रमाणे कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी फक्त म्हणजे ते कोणत्या म्हणजे किती गुण घेऊन क्वालिफाय होऊ शकतात पेपरसाठी, तर मी सांगतो ऑलरेडी. तर तुम्हाला मित्रांनो चौ म्हणजे आपलं छत्तीस प्लस छत्तीस प्लस एवढे गुण असायलाच हवे मित्रांनो. जे कॅटेगरी विद्यार्थी आहे ना त्यांना छत्तीस प्लस गुण असायला हवे कोणत्याही जिल्ह्यात. म्हणजे आता तुम्ही मागची लिस्ट बघून घ्या, मी मागच्या सर्व लिस्ट बघितल्या, छत्तीस हा आकडा सर्व कॅट म्हणजे जे एस सी एस टी आहे त्यांना हा लागू पडतो मित्रांनो, छत्तीस एस सी एस टी साठी. आणि जे ओबीसी मध्ये आहे ओबीसीची थोडी मेरिट शिल्लक लागते, म्हणजे ओबीसीची जे मेरिट आहे हे याच्यापेक्षा दोन मार्क शिल्लक म्हणजे किती अडोतीस लागेल मित्रांनो ओबीसी अडोतीस. आणि बाकीची जे कॅटेगरी आहे ह्या चाळीस प्लस लागतात मित्रांनो, बाकीची ज्या कॅटेगरी आहे ह्या चाळीस प्लस लागतात. आणि ओपनचं जे मेरिट आहे मित्रांनो लक्षात ठेवा, ओपनचं जे मेरिट आहे आपण इथे लिहू किती लागेल ओपनचं ग्राउंडचं मेरिट, हे लागेल मित्रांनो त्रेचाळीस किंवा त्रेचाळीस किंवा एक्केचाळीस, त्रेचाळीस किंवा एक्केचाळीस एवढ्या मार्कावर ओपनचं मेरिट लागते मित्रांनो. तर आपली जी प्रॅक्टिस आहे आपल्याकडे आणखी दोन महिने आहे, त्या दोन महिन्याचे चार महिने करा, म्हणजे सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करा आणि त्या दोन महिन्यामध्ये आपलं गव ग्राउंड जे आहे हे कव्हर होते मित्रांनो. तर तुम्ही क्वालिफाय असाल मित्रांनो ग्राउंडला, कारण हा आपला पाया आहे. सुरुवातीला ग्राउंड क्वालिफाय असाल तेव्हाच तुम्ही लेखीला पात्र असाल मित्रांनो. तर ग्राउंड जे आता बरेच विद्यार्थी काय असतात जे ग्राउंड मारता पन्नास म्हणजे पन्नास पैकी जवळपास मारता पंचेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस, तर त्या विद्यार्थ्याकडे जास्त लक्ष देत बसू नका. आता म्हणजे जवळपास चार पाच वर्ष जे विद्यार्थी असतात सतत अभ्यास करत आहे आणि त्यांचं ग्राउंड कमी आहे, तर मित्रांनो तुम्ही चांगल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, जिल्हा निवड तुमची चांगली करा मित्रांनो, जेणेकरून तुमचं सिलेक्शन होईल. आता बघा तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यात फॉर्म भरसाल, आता तुम्ही मागच्या वेळेस पण काही विद्यार्थ्यांनी चुका केल्या की स्वतःच्या जिल्ह्यात फॉर्म भरला, पण स्वतःच्या जिल्ह्यात जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्याची कट ऑफ हाय लागली मित्रांनो, जवळपास अडतीस मार्काची कट ऑफ लागली मित्रांनो. त्यांची कॅपॅसिटी जे पाच सहा वर्ष झाले सतत अभ्यास चालू आहे त्यांची जी कॅपॅसिटी आहे त्यांची कॅपॅसिटी छत्तीस ग्राउंडची आहे मित्रांनो. तर तुम्ही चांगल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा जेणेकरून आपलं सिलेक्शन झालं पाहिजे. आपला अभ्यास आहे पंचेचाळीस, आता समजा एका विद्यार्थ्याने पंचेचाळीस मार्क घेतले, पंचेचाळीस मार्क घेतले आणि पेपर किती घेतला, पेपर घेतला सत्तर, पेपर घेतला सत्तर म्हणजे लेखीमध्ये त्याला सत्तर पडले आणि आपण छत्तीस मार्क घेतले आणि लेखीमध्ये आपण नव्वद मार्क घेतले तरी आपण आपलं पंचेचाळीस वाल्या ग्राउंडवाल्या विद्यार्थ्याला, या पंचेचाळीस वाल्या ग्राउंडवाल्या विद्यार्थ्याला आपण कव्हर करू शकतो मित्रांनो. अशा जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो, जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल. आता हे झालं आपलं पोलीस शिपाई. आता हे जे पोलीस शिपाई आहे, आता महिलांसाठी फक्त आठशे आहे, आठशे मीटर आहे, तर मार्क सारखेच आहे महिलांसाठी सुद्धा, महिलांसाठी सुद्धा मार्क सारखेच आहे. आता हे पोलीस शिपाई, पोलीस कारागृह या दोन पदासाठी ही लागू पडते मित्रांनो. पोलीस शिपाई आणि पोलीस कारागृह यांच्यासाठी हे लागू पडते, कोणताही बदल याच्यात होत नाही. फक्त लक्षात ठेवा, पोलीस वाहन चालक जे, जे पद आहे पोलीस वाहन चालक, आता बघा पोलीस वाहन चालक, पोलीस वाहन चालक हे जे पद आहे यांच्यासाठी हा इव्हेंट बाद करण्यात आलेला आहे मित्रांनो. यांच्यासाठी शंभर मीटर इव्हेंट हा बाद करण्यात आला आहे, म्हणजे शंभर, शंभर मीटर इव्हेंट हा त्यांना नाही आहे मित्रांनो. तर त्यांना कोणकोणता इव्हेंट आहे तर बा बघा, मुलांसाठी आणि महिलांसाठी सोळाशे किंवा आठशे मीटर आहे आणि नंतर आहे गोळा. असं आता इथं फक्त चेंजेस काय होणार आहे, मार्कांमध्ये चेंजेस होणार आहे. तर हे जे वीस मार्काचं होतं हे तीस मार्काचं सोळाशे किंवा आठशे आहे आणि गोळा जो आहे हा वीस मार्काचा झालेला आहे, गोळा जो आहे हा वीस मार्काचा झालेला आहे. एवढाच फक्त पोलीस वाहन चालकला बदल आहे. आणि पोलीस शिपाई, पोलीस कारागृह आणि पोलीस बँड्समन त्यांना हे पूर्ण एवढं जे ग्राउंड सांगितलं आहे मी, एवढं ग्राउंड आहे मित्रांनो. आता बघा मी जे सांगितलं आहे हे जे ग्राउंड आहे हे पोलीस शिपाई, पोलीस आपलं पोलीस बँड्समन, पोलीस कारागृह यांच्यासाठी लागू पडते मित्रांनो. फक्त शंभर मीटर सोडलं तर हे पोलीस वाहन चालकचं पण ग्राउंड होते मित्रांनो. आता बघा S R P F, S R P F ला ह्या सोळाशेच्या जागी काय आहे माहिती आहे का? या सोळाशेच्या जागी पाच कि पाच किलोमीटर आहे, पाच किलोमीटर. हे सोळाशे नाही मित्रांनो एस आर पी ला, तर एस आर पी ला पाच किलोमीटर आहे आणि पाच किलोमीटर साठी त्यांना पन्नास गुण दिले जातात मित्रांनो, त्यांना पन्नास गुण दिले जातात. आणि हे पन्नास गुण आणि शंभर मीटरला असता मित्रांनो एस आर पी ला पंचवीस गुण, शंभर मीटरला असता पंचवीस गुण आणि गोळ्याला सुद्धा असता पंचवीस गुण. अशी एस आर पी एफ ची शंभर मार्कांची शंभर मार्कांची फिजिकल होते, म्हणजे शंभर मार्कांची ग्राउंड चाचणी होते मित्रांनो. आणि याच्यापैकी काहीतरी कट ऑफ लागते मित्रांनो. जवळपास ओपन असाल तर पंच्याण्णव हा स्कोअर आहे मित्रांनो, पंच्याण्णव प्लस मार्क हा ओपनसाठी, आणि जे कॅटेगरीमध्ये आहे त्यांच्यासाठी एक्क्याण्णव ते त्र्याण्णव मार्क धरून चला मित्रांनो. हे आपली झाली मित्रांनो आजची ग्राउंड चाचणी. बघा ग्राउंड चाचणीमध्ये हेच एवढंच आहे. आणि बघा मित्रांनो, चुका करू नका, चुका टाळा.
आता तुम्हाला समजा कोणाचं सोळाशे मीटर असेल तर सोळाशे मीटरवर जास्त फोकस करा, कोणाचा गोळा असेल तर गोळ्यावर जास्त फोकस करा. आता आपल्याकडे टाइम आहे दोन महिने, तर दोन महिन्यामध्ये तुम्ही कव्हर करा मित्रांनो. तर बघा आता हे झाले आपलं ग्राउंड. तर आता आपला मुद्दा आहे की ग्राउंड कोणत्या महिन्यात होईल, ग्राउंड कोणत्या महिन्यात होईल. तर मित्रांनो आता आहे आचारसंहिता आणि ह्या आचारसंहितेचा आणि ग्राउंडचा काहीही संबंध नाही मित्रांनो. आचारसंहिता आणि ग्राउंडचा काहीही संबंध नाही. तर बघा आपल्याला त्यांनी दोन महिने दिलेले आहे, नोव्हेंबर डिसेंबर. तर जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे समजून घ्या दहा ते पंधरा जानेवारी, दहा ते पंधरा जानेवारी, दहा ते पंधरा जानेवारीला आपलं ग्राउंड सुरू होईल मित्रांनो. फक्त मुंबई जिल्हा सोडला तर बाकी जिल्ह्याचं दहा ते पंधरा जानेवारीला ग्राउंड सुरू होईल मित्रांनो. तर तुम्ही तयारीत राहा मित्रांनो. ही आपली फिक्स डेट आहे मित्रांनो, दहा ते पंधरा जानेवारी ह्या तारखेला ग्राउंड सुरू होईल म्हणजे होईल मित्रांनो. तर मित्रांनो तुमची काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये मेसेज टाका आणि माझ्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून मी नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.